पंचवीस वर्ष सत्ता भोगणाऱ्यांना खंडाळा तालुक्याची पाणी प्रश्न का सोडवता आला नाही पुरुषोत्तम जाधव यांचा सत्ताधाऱ्यांना सवाल खंडाळा तालुक्यात पुरुषोत्तम जाधव यांना प्रचंड प्रतिसाद खंडाळा तालुक्याच्या पाणी प्रश्नाचा पुळका आलेले विद्यमान आमदारांना गेल्या पंचवीस वर्षात पाणी प्रश्न का सोडवता आला नाही खंडाळा तालुक्याचा फक्त मतापुरता वापर करणाऱ्या मूकनायक आमदारांना त्यांची जागा दाखवून द्या वडील दहा वर्ष खासदार हे पंधरा वर्ष आमदार तरी पंचवीस वर्षे सत्ता घरात असूनही यांना वाई तालुक्यातील कवठे केंजळ योजना देखील पूर्ण करता आली नाही वाई शहराला भिडसवणारा पार्किंगचा प्रश्न सोडवता आला नाही ज्या किसनवी आबांच्या नावाने राजकारण करताय त्यांचे स्मारक अद्याप धुळखात पडले ते सुशोभित करता आले नाही आणि आता विधानसभा निवडणुकीत त्यांना खंडाळ्यात ट्रामा सेंटर उभे करण्याची आठवण झाली आहे पाण्याची एक थेंबही तालुक्याबाहेर जाऊ देणार नाही याची आठवण झाली मग पंधरा वर्ष काय केलं असा थेट सवाल वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेचे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी विद्यमान आमदारांना केला आहे पुरुषोत्तम जाधव हो यांच्या खंडाळा तालुक्यातील संपर्क दौऱ्याला मोठा प्रतिसाद मिळाला असून त्यांनी पारगाव खंडाळा बावडा मोरवे अहिरे सुखेड बोरी, खेड, लोनंद, कोपर्डे निपोडी पार्टी धावडवाडी घाटदरे हरळी या गावात जाऊन प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि परिवर्तनात सहभागी होण्याचे आवाहन केले मी आता महाबळेश्वर आणि वाईमधून प्रचार करून आज खंडाळा तालुक्यामध्ये आलोय खंडाळ तालुका हा या विधानसभेचा जो आमदार तो ठरवणार आहे त्यामुळं एक भूमिपुत्र म्हणून या तालुक्यामधून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होणार आहे या या तालुक्यामधून जवळपास एक लाख वीस हजार मतदान आहे आणि आत्तापर्यंत फक्त मतदानासाठी या तालुक्याचा वापर करण्यात आला आज या ठिकाणी जे उमेदवार समोर दिलेले आहेत महाआघाडी असेल किंवा महा युती असेल या दोन्ही दोन्ही पक्षाच्या उमेदवारांनी फक्त घराणेशाहीला चालना दिलेली आहे आणि मला वारसा नाही आहे मी एक शेतकऱ्याचा मुलगा त्यामुळं मला डावलण्यात आलं आहे आणि त्यामुळं मला आज अपक्ष लढण्या लढावं लागते परंतु मी अपक्ष लढतो आहे तो म्हणजे एक सक्षम पर्याय या विधानसभा मतदारसंघाला देण्यासाठी मी अपक्ष लढतो आहे आणि मला खात्री आहे सर्वसामान्यांनी माझी लढाई ताब्यामध्ये घेतलेली आहे त्यामुळं सर्वसामान्य जनता जे करू शकेल ते कुणी करू शकत नाही भल्याभल्यांना पाणी पाजलेलं हे सर्वसामान्य जनतेनी पाजलेलं आहे इंदिरा गांधीसारखीला देखील पराभूत व्हावं लागलं होतं आणि त्यामुळं या विधानसभेमध्ये हे जे घराणेशाहीवरती जे समोर आलेले जे आमचे आमदार आहेत विद्यमान त्यांना यावेळी शंभर टक्के ही जनता घरी बसवणार आहे तुम्हाला सांगायचं तर पंधरा वर्ष झालं हे आमदार आहेत परंतु यांनी मूलभूत सुविधा देखील आमच्या मतदारसंघाच्या ते सोडवू शकलेले नाही आहेत आज या ठिकाणी औद्योगिक मोठी क्रांती झाली आहे परंतु त्या औद्योगिकरणामध्ये आमच्या भूमिपुत्रांना कुठेही समाविष्ट केलं जात नाही आहे बाहेरची लोकं या ठिकाणी येऊन पोट भरत आहेत आणि आमचा भूमिपुत्र फक्त इथं रोजंदारीवरती काम करतो आहे त्याचप्रमाणे आमचा आमचे जे पाण्याचे प्रश्न आहेत ते दुर्लक्षित आहेत कुठल्याच विषयामध्ये आमदार सक्षम ठरलेले नाही आहेत आणि आता ते भाषणं घेऊन सांगत आहेत की मी तुमच्या उपसा सिंचन योजनातून एक गुण एक थेंब पाणी जाऊन देणार नाही अहो वर्षानुवर्ष आमचं पाणी दुसऱ्यांनी पळवून नेलं आहे ने तेव्हा तुम्ही काय करत होता आणि म्हणून तुम्हाला तुमची जागा दाखवायची वेळ यावेळी आता या जनतेने ताब्यात लढा घेतला आहे ते दाखवतील तुम्हाला